फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. या साहित्यिकाकडून वाचनालयास एकवीस हजार रुपये किमतीचे ग्रंथ भेट. भारती विद्यापीठातील सहकार्यवाह सुप्रसिद्ध प्राचार्य, साहित्यिक, वक्ते डॉक्टर एम एस सगरे सर यांच्याकडून राधाकृष्ण बापट मुक्तांगण वाचनालय व सौ विजयमाला पतंगराव कदम वाचनालय यांना एकवीस हजार रुपये किमतीचे एकशे पाच ग्रंथ भेट दिले आहेत. प्राचार्य डॉक्टर एम एस सगरे हे तोंडोली गावचे नागरिक आहेत. डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचे ते जवळचे स्नेही म्हणून ओळखले जातात. युगप्रवर्तक डॉक्टर पतंगराव कदम हा त्यांनी लिहिलेला ग्रंथ महाराष्ट्र साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेला आहे. त्यांची अनेक इतर पुस्तके प्रकाशित आहेत. अनेक साहित्य संमेलनास ते साहित्यिक म्हणून सहभागी झाले आहेत. मॉरिशस येथे झालेल्या संमेलनात ते साहित्यिक म्हणून सहभागी झाले होते. राधा रामकृष्ण बापट वाचनालयाचे आणि त्यांचे खूप जुने ऋणानुबंध आहेत. वाचनालयाचे पदाधिकारी रघुराज मेटकरी व डॉक्टर ऋषिकेश मेटकरी यांनी पुस्तके स्वीकारली आणि प्राध्यापक डॉक्टर सगरे सरांचा सत्कार केला.